गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण English या विषयातील इयत्ता तिसरीसाठी जी नमुना प्रश्नपत्रिका आपल्याला PDFमध्ये दिलेली आहे, नमुना प्रश्नपत्रिका, त्यामधील प्रश्नांचा भाग दुसरा करत आहोत. आपण याचा भाग पहिला केला, त्यामध्ये 15 प्रश्न सोडून घेतले होते, तुम्ही सोडवले, त्यानंतर मी स्पष्टीकरण दिलं. आता यामध्ये इंग्लिशमधीलच त्या प्रश्नपत्रिकेत राहिलेले 10 प्रश्न आपण या भागात पाहणार आहोत आणि त्यानंतर या पुढच्या भागात आपण बुद्धिमत्तेचे 50 प्रश्न 2 ते 3 टप्प्यात सोडवणार आहोत. ठीक आहे, चला करू सुरुवात. यात आता 15 प्रश्न आपण आधी सोडवले होते, 16वा प्रश्न आपल्याला सोडवायचा आहे. तुमच्या समोर स्क्रीनवर 16वा प्रश्न आहे, तुम्ही तो वाचून घ्यायचा आहे. बघा, तुम्हाला वाचायचा असेल तर व्हिडिओ पॉज करा. How shall you greet your friend in the evening? आता हा जो प्रश्न आहे हा स्टॉक एक्सप्रेशन्सचा आहे, म्हणजे नेहमीचे वाक्य याबद्दलचा आहे. आपण त्यावरती व्हिडिओ केलेला आहे, त्याच्यामध्ये स्टॉक एक्सप्रेशन्स असतात, म्हणजेच नेहमीचे वाक्य असतात. तर यात तुम्ही संध्याकाळी तुमच्या मित्राला भेटलात, how shall you greet, greet म्हणजे भेटणे, इथं शब्द आहे बघा ग्रीट, ग्रीट म्हणजे भेटणे. तुम्ही तुमच्या मित्राला भेटलात तर तुम्ही काय म्हणाल? संध्याकाळी मित्र भेटला तर कसे अभिवादन कराल? गुड मॉर्निंग म्हणाल का? नाही. गुड इव्हिनिंग म्हणाल का? ओके, बरं. गुड नाईट म्हणाल का? गुड नाईट म्हणाल? नाही. गुड नाईट तर रात्री म्हणतात, मॉर्निंग सकाळी म्हणतात, आफ्टरनून दुपारी म्हणतात. म्हणजे आपण इथे गुड इव्हिनिंग म्हणू, म्हणजेच शुभ संध्याकाळ. काय म्हणू? तो संध्याकाळी भेटल्यामुळे आपण त्याला गुड इव्हिनिंग, शुभ संध्याकाळ असं म्हणू. या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक 2 आहे. ओके, चला पुढचं बघू. पुढचा प्रश्न वाचायचा आहे, 17वा प्रश्न, तुम्ही वाचून घ्या. Find correct sentence, अचूक वाक्य ओळखा. अचूक जे वाक्य आहे ते तुम्हाला ओळखायचे त्याच्यामधून. बघा बरं काय होतात वाक्य. When does she come, when does she come. आता इथं ती केव्हा येईल असं होते आणि त्याला उद्गारवाचक चिन्ह दिलंय, म्हणजे हे अचूक असेल का? नाही. पुढे बघा, तुम्ही विचार करायचा आहे म्हणून तुम्हाला वेळ देतोय. When does she come, ती केव्हा येईल. ओके, मग इथं प्रश्नचिन्ह पण आहे, हे वाक्य योग्य होऊ शकतं. ठीक आहे, when does she come, इथं फुल स्टॉप येतं, हे चुकीचं आहे. When does she come, त्याच्यानंतर इथं अशा प्रकारचं हा अर्धविरामासारखं चिन्ह आहे, हे सुद्धा चुकीचं आहे. ठीक आहे, म्हणजे आपला जो पर्याय आहे पर्याय क्रमांक 2 हे त्याचं योग्य उत्तर आहे. Okay, when does she comes, ती केव्हा येईल आणि त्यानंतर वापरलेलं जे चिन्ह आहे ते क्वेश्चन मार्क आहे. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न बघू.
How shall you ask your friend to give you his pen? तुम्ही तुमच्या मित्राला पेन मागायचा आहे, कसा मागाल? इथं सुद्धा आता म्हणजे स्टॉक एक्सप्रेशन्स आहेत, तुम्हाला वाक्य बनवायचे, कसं का काय विचार येतोय बघा वाचून, प्रश्नाचे उत्तर बघा. Your pen give me, your pen give me, नाही नाही, असं नाही होणार. ठीक आहे, म्हणजे अशा प्रकारे ते मागणार नाही. तुझा पेन आहे दे मला, असं नाही. I want your pen, मग आता हे तर त्याला दम दिल्यासारखं होईल. I want your pen, मला तुझा पेन पाहिजेत, असंही होणार नाही. ओके, हे पण योग्य. Please give me your pen. Yes, this is a very good humble request. It is a humble request. Humble म्हणजे काय? एक नम्रपणे केलेली विनंती आहे. Okay, REQUEST. ठीक आहे, हंबल रिक्वेस्ट. आपण जे स्टॉक एक्सप्रेशन्सचा पार्ट बघितला त्यामध्ये अशाच प्रकारे विनंती केली जाते. मला तुझा पेन दे, गिव्ह मी पेन, नाही, हे पण नाही येणार. म्हणजे यामध्ये आपला प्रश्नाचा योग्य पर्याय आहे पर्याय क्रमांक 3. ओके, पर्याय क्रमांक 3 हे या प्रश्नाचं उत्तर आहे. ओके, चला पुढचा प्रश्न बघू. 19वा प्रश्न तुम्हाला वाचायचा आहे, उत्तर तुम्ही शोधायचं आहे. If child children, okay, म्हणजे चाइल्ड हे एकवचन आहे तर चिल्ड्रन त्याचं झालंय, तर then wife, मग वाईफला काय होईल असं विचारलंय. हा जो शब्द आहे WIFE, wife, wife म्हणजे पत्नी, मग ह्याचं अनेक वचन काय होईल? सिंग्युलर प्लुरलबद्दल प्रश्न आहे. चाइल्डचं चिल्ड्रन असेल तर वाईफचं काय? उत्तर सांगा. चला, WIFES नाही, हे WIFOS नाही, WIFES नाही. मग आता योग्य उत्तर तुमच्या पुढे मी पर्याय ठेवलाय म्हणून नाही, तुम्ही त्याचं उत्तर काढायचं, कारण सांगायचं. बघा याचं कारण सांगतो. ह्याच्यामध्ये जो ई आहे शेवटी, हा WIF आणि हा जो ई आहे ना, या ईचा ES काय होईल? ES. Okay, मग आता याचा वाईव्ज होईल, वाईव्ज हे असं होणार नाही. याचं काय होईल? WIVES, wives याचा अनेक वचन आहे. तुम्ही जर असं करायला गेलात, ES लावायला गेलात तर ते होणार नाही. ठीक आहे, पर्याय क्रमांक 2 याचं उत्तर आहे. ओके, चला पुढचा प्रश्न बघू. 20वा प्रश्न आपल्याला बघायचा आहे. 20वा प्रश्न आहे, बघा तुम्ही प्रश्न वाचू शकता, वाचून घ्या. Which of the following is request? खालीलपैकी कोणतीही विनंती आहे? कोणती विनंती आहे? Which of the following is request? बघा बरं, thank you ही विनंती असेल का? नाही.
Thank you तर आपण आभारी आहे असं म्हणतो त्यावेळी होतो. बाय बाय हा तर निरोप देतानाचं सॅल्युटेशन आहे, हे आभारी असणाऱ्याचं, ही विनंती नाही, ही पण नाही. हॅलो हे सुद्धा भेटल्यानंतरचं अभिवादन करण्याचा प्रकार आहे. मग एक्सक्यूज मी, एक्सक्यूज मी ही विनंती होईल. कृपया माझं ऐकता का किंवा मला समजून घेता का, किंवा हे आपण एखाद्याला विनंती करण्याचा प्रकार होईल एक्सक्यूज मी. ओके, आपल्या प्रश्नाचं 20व्याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2. ओके, चला पुढचं बघू. 21वा प्रश्न आहे, फिल इन the blanks, रिकाम्या जागी योग्य पर्याय भरा. John eat egg, John eat dash dash eggs किंवा एग. ओके, ठीक आहे. जॉन अंडी खातो. मग आता याच्यामध्ये इथं जे आर्टिकल आहे ते कोणतं वापरायचं हा प्रश्न आहे. हा आर्टिकलवरती प्रश्न आहे. याच्यामध्ये आर्टिकल राईट उपपद, उपपद तुम्हाला वापरायचं आहे. मी वेळ का देतोय, तुम्ही तुमचं उत्तर काढायचं आहे. उपपदांमध्ये आपण ए, ॲन आणि द अशा प्रकारचे 3 उपपद आहेत. त्याचे व्हिडिओ आपण केलेला आहे, घटक केला आहे, पुन्हा बघा नसेल तर बघा. आता ह्याच्यामध्ये जो ई आहे ना एग्ज, याचा विचार करा. हा जो एग्ज शब्द आहे याच्या आधी हा सुरुवात झाली याची वॉवेल्सने. कशाने झालेली आहे? वॉवेल्सने. मग आता या वॉवेल्समध्ये ए ई I O U जिथे येतो, ए ई I O आणि यू, ठीक आहे. ए ई I O U जिथे येतो तिथे काय होतं, तिथे ॲन लागतो. काय लागतो? ॲन लागतो. म्हणजे या प्रश्नाचं उत्तर आहे ॲन, कारण याची सुरुवात, या एग्ज या शब्दाची सुरुवात झाली ईने, मग तिथे सुरुवातीला ॲन वापरावं लागेल. अ येणार नाही, द येणार नाही, ॲन येईल. काय येईल? ओके, चला या प्रश्नाचं उत्तर होतं पर्याय क्रमांक 3. ठीक आहे, पुढचा बघू. 22वा प्रश्न, A pen is dash dash my pocket. A pen is dash dash my pocket. आता हे प्रिपोजिशन्सचा प्रश्न आहे. कशाचा आहे हा? हा आहे प्रिपोजिशन्सचा प्रश्न. ओके, म्हणजे याच्यामध्ये पेन माझ्या पाकिटात आहे, शब्दयोगी अव्ययांबद्दलचा प्रश्न आहे. शब्दयोगी अव्यय आपण त्यावरही घटक केलेला आहे. ओके, त्यावर सुद्धा आपण घटक केला आहे शब्दयोगी अव्ययांमध्ये. मग आता तुम्ही बघा, a pen is my pocket, मग पॉकेटच्या मध्ये पेन असेल, कुठे असेल? मध्ये. मग मध्ये याला काय वापरतो आपण? मधल्या याला ऑन होईल का? वर नाही, अंडरच्या खाली, ओव्हरच्या वर नाही, इन my pocket. काय होईल? In my pocket. Okay, in हे या प्रश्नाचं उत्तर आहे, पर्याय क्रमांक 2. ठीक आहे, चला पुढचं बघू.
23वा. आता इथं त्यांनी शेवटच्या टप्प्यात पॅराग्राफ दिलेला आहे, तो तुम्हाला वाचायचा आहे. तुम्ही तुमचा वेळ घ्या, व्हिडिओ पॉज करा, झूम करा, वाचून घ्या. क्वेश्चन नंबर 23साठी दिला आहे बघा. ओके, क्वेश्चन नंबर 23साठी दिलेला आहे, 23 ते 25साठी. रीड, मी तुम्हाला वेळ मिळावा म्हणून माझा दुसरीकडे शब्द घेत होतो. ठीक आहे. Read the following passage and find out the answer of given question. खाली दिलेला उतारा वाचा, योग्य प्रश्नांची उत्तरे शोधा. ठीक आहे. Kishore was a farmer. Okay, Kishore was a farmer. He lived with his wife near the river. Kishore हा एक शेतकरी आहे, तो त्याच्या पत्नीसोबत रिव्हरजवळ राहतो. They went to farm every day to work. ते शेतामध्ये जातात. One day Kishore found big snake in his farm. ठीक आहे, त्याला एक दिवस त्याला त्याच्या शेतात बिग स्नेक, म्हणजे स्नेकबद्दल आणखी माहिती सांगणारा शब्द आहे, ॲडजेक्टिव्ह आहे बिग. ओके, चला मग आता तुम्ही जर पॅराग्राफ वाचला असेल तर उत्तर शोधायचे. पर्याय आहे Who is Kishore? Who is Kishore? बघा बरं, किशोर पोलीस आहे का? नो. किशोर ड्रायव्हर आहे का? नो. किशोर डॉक्टर आहे का? Is Kishore police? No. Is driver? Is doctor? No. Then look at the first sentence given in the paragraph. Kishore was a farmer. What is he? He is a farmer. What is he? He is a farmer. The right answer is option number 3. ठीक आहे, चलो पुढचं बघू. पुढचा प्रश्न, Where did Kishore live? Kishore कोठे राहतो? Where did Kishore live? Okay, मग बघा बरं, He lived with his wife near the river. रिव्हरच्या जवळ राहतो. Near the river, in the river. आता रिव्हरमध्ये तर राहू शकत नाही. नियर the farm नाही, ऑन the farm नाही. इथं दिलेलं आहे नियर the river. Okay, याचा करेक्ट आन्सर आहे ऑप्शन नंबर 1. ठीक आहे, चला last questions we are looking for. शेवटचा प्रश्न आपल्याला बघायचा आहे इंग्लिशसाठी. Why did Kishore go to farm every day? Kishore शेतावरती का जातो फार्मिंगसाठी? कशाला जात असेल? To see the farm. तिथं त्याचं उत्तर दिलेलं नाही. शेती बघायला जात असेल का? हा, जात असेल, पण हे त्याचं उत्तर होईल का? फक्त शेती बघायला जाईल का? नाही. प्रश्नांचे तुम्हाला उत्तरं लक्षात यायला हवेत, त्यासाठी तुमचा शब्दसंग्रह वाढवा. वोकॅबलरी ज्यांची अधिक असेल, ठीक आहे, वोकॅबलरी ज्यांची अधिक असेल त्यांना वाचन, English बोलणं, स्पीकिंग हे सगळं उत्तम जातं. आपण स्कॉलरशिप संपण्याच्या शेवटच्या टप्प्यामध्ये we learn English नावाचा प्रोग्राम घेणार आहोत. आम्ही इंग्रजी शिकतो, we learn English म्हणजे आपल्याच याच चॅनलवरती तुम्हाला जवळजवळ 90 भागांमध्ये इंग्रजीचं स्पोकन इंग्लिशचे 10 वाक्य, त्याबद्दलचे शब्द, याबद्दल माहिती मिळेल. ठीक आहे, हा शेवटच्या टप्प्यात आपण घेणार आहोत, म्हणजे तुमचं इंग्लिशही चांगलं होईल. या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला शोधायचं आहे. 25वा प्रश्न आहे, Why did Kishore go to farm every day? To see the farm नाही. टू प्ले, खेळायला जाईल का? नाही. टू फाइंड the snake नाही. तो तिथे साप शोधायला जाईल का फक्त? नाही. टू do work, काय करायला जाईल? काम करायला. टू do work म्हणजे काय? काम करणे. काय करणे? काम करणे. तो तिथे काम करायला जाईल. वर्क म्हणजे काम. ओके, या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर 4. ठीक आहे, तर आपण एकंदरीत या प्रश्नपत्रिकेच्या पहिल्या भागात 15 प्रश्न बघितले होते. ठीक आहे, त्याच्यानंतर या सेकंड पार्टमध्ये आपण 10 प्रश्न बघितलेले आहेत. 2 टप्प्यात ही प्रश्नपत्रिका आपण संपवली. प्रश्न सोपे आहेत. कधी जर तुम्ही अभ्यास कराल तर, सराव कराल तर. पुढचा भाग अवश्य बघा आणि पुढच्या भागामध्ये आपण या प्रश्नपत्रिकेचे बुद्धिमत्ता चाचणी हा घटक घेणार आहोत. ओके, बुद्धिमत्तेमध्ये आपण पुन्हा परत 3 भाग करणार आहोत, कारण त्यामध्ये 50 प्रश्न आहेत. 50 प्रश्न म्हणजेच 3 भागात आपण ही प्रश्नपत्रिका सोडून घेऊ. यानंतरचा घटक अवश्य बघा. आणि आता घटक आवडला असेल तर खाली लाईक करायला विसरू नका, आपल्या मित्रांना कळवा. आता थांबतो. Good day, bye.